आमदार चैनसुख संचेती यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडचे टाळमृदुंगाच्या गजरात आंदोलन. सध्या महाराष्ट्रावर आसमानी संकट उभे ठाकले आहे. शेत जमिनी खरडून गेल्या, उभे पीक सडले, वाहून गेले, गावेच्या गावे पुराखाली बुडाले, पूरग्रस्त लोकांना खायला अन्न पाणी नाही आणि शेतकऱ्याच्या तोंडचा घास ऐन दिवाळीत हिरवला गेला. हे भयावह परिस्थिती लक्षात घेता संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट शिवश्री मनोज आखरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर एकोणतीस सप्टेंबर रोजी सत्ताधारी पक्षाच्या आमदार खासदार यांच्या घरासमोर संभळ टाळ मृदंग वाजवत आंदोलन करावे असे आदेश दिले. याच आदेशाचे पालन करत malkapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांच्या घरासमोर संभळ टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य आंदोलन करण्यात आलं व आमदार साहेबांचे प्रतिनिधी गावंडे व उपविभागीय अधिकारी संतोष शिंदे यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं, ज्यामध्ये नमूद आहे की तात्काळ शेतकरी कर्जमाफी करा, पूरग्रस्त शेतकरी व गावकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करा, पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, ओला दुष्काळ जाहीर करा, सोयाबीन व इतर पिकांवर आलेल्या रोगांमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, दिवाळीच्या आत त्याला आर्थिक मदत द्या असं सदर निवेदनात नमूद आहे. यावेळी संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक शिवश्री योगेश पाटील, बुलढाणा जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर रमेश पाटील, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुनील संभारे, जिल्हा संघटक कुलदीप डंबेलकर, malkapur तालुका अध्यक्ष राहुल संभारे, नांदुरा तालुका उपाध्यक्ष भगीरथ मनस्कार, malkapur तालुका उपाध्यक्ष गणेश सोनवणे, malkapur तालुका कार्याध्यक्ष महादेव रत्नपारखी, बेलाड शाखा अध्यक्ष गजानन संभारे, डॉक्टर हनुमान भगत, सुधाकर राजस, रवींद्र वनारे, श्रीकृष्ण मनस्कार, सुनील केने व इतर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malkapur प्रतिनिधी गोपाल पारदी. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.